आले का सगळेजण? हां, ते ओम्या गिम्या राहिलं वाटते आज. बंड्या आलं, गोल्या आलं, हो सगळे आलं. झँगबाबाला, गणपताबाला, सीतारामाबाला, सदाभावाला आले सगळे नाही? बरं बरं, काही पुट्टे पाट्टे राहिले पण त्यालाही दिलंच.
आता बस झाली त्याची वाट पाहणं, जे यायचे ते आले तर आता करा सुरू आपली मीटिंग. काय ते कसं करता उद्याच्या ते.
होणार राजा, 8चा टाईम सांगितला तर 8ले आले पाहिजे ना. हां, 8:30 होत आले तर बोला आता, करा सुरू मीटिंग आपली. हो ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. टाईम जे सांगितला त्या टायमावर सगळे हजर व्हायला पाहिजे ना बैठकीत. तुमच्या सगळ्यांना समजलं असेल विषय कोणता आहे ते, काही असं नव्यानं मला सांगायची गरज नाही. कारण की आता 2-4 दिवसांना हेच आहे, 19 फेब्रुवारी आहे. 19 फेब्रुवारी म्हणजे काय आहे, आपल्या छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत आपले आराध्य दैवत, त्याची जयंती आहे. तर त्या जयंतीचा कार्यक्रम आपल्याला कसा घ्यायचा, काय घ्यायचा, त्यासाठी ही मीटिंग आपण या ठिकाणी आयोजित केली. म्हणून सगळे मिळून जे ठोकठोक माणसं आहेत आपले, हां, काही म्हातारे कुतारे आहेत, पोट्टे सोट्टे आहेत, या सगळ्याची एक मीटिंग ठेवा आणि ते कार्यक्रमाचं स्वरूप कसं करायचं हे त्यातने आपण ठरवावं. म्हणून त्या मिसानं तुम्हाला इथे सगळ्यांनी बोलावलं. हो ना, हो ना, 19 फेब्रुवारी आहे नाही, त्याची मीटिंग. मी म्हणलं काय सवय बा, बरोबर मला काही ध्यानातच आलं नाही. आता आपण का कॅलेंडर पाहतो का काय पाहतो, तरी मला वाटलं बरं की शिवाजी महाराज जयंती केव्हा आहे बा, पण ते डायरेक्ट आता मीटिंगच घेतली तर बरोबर आहे ते.
सीताराम आबा, तू मीटिंग जे आले तेच तर लय झालं राजा. हां, ते भुईमुंग राखण सोडून तू मीटिंग जे आले तेच तर लय झालं. तुम्हाला काय माहीत राहणार आहे कॅलेंडर आणि हे ते? काय मोबाईल नाही वापरत ना, काय वापरत ना, ना TV ना पाहत तुम्ही.
आता म्हाताऱ्या माणसाचं कुठे ध्यान राहते रे, आजची कोणती तारीख आहे नाही ते. बरं जाऊ द्या बरं, काही लांबून नका लागू. काय कसं काय कार्यक्रम घ्यायचा ते सांगा पहिले आता. सांग रे बाबा बंड्या, बोल बरं, काय म्हणतं ते, काय कसं काय घ्यायचा कार्यक्रम ते. जानकीराम भाऊ, मी म्हणलं तुम्हाला की बा पोट्ट्याचं सगळ्याचं मत आहे मिरवणूक गिरणूक हे ते काढायची, मस्त डीजे आणायचा, मिरवणूक काढायची. काय मिरवणूक आणि गिरणूक काढता रे? हा, नाचणं आणि गिसणं हे न ते मला नाही पटत बा ते तसं तुमचं. बाबा, माझं काही म्हणणं नाही, पण लेकरं म्हणते त्याशिवाय मजा येत नाही, म्हणून मिरवणूक ठेवाच म्हणते, असं आहे ते.
पाहिजे मिरवणूक पाहिजेच.
मिरवणूक काढा, मिरवणूक काढा, पण मिरवणुकीत अशी दुसरे गाणे हे ते काही वाजू नका. हं? मी म्हणलं बा एखादं कोणाचं व्याख्यान गिख्यान हे ते ठेवायचं, एखादा काही रोग निदान शिबिर असते, हं? रक्तदान शिबिर असते, असं काही शिबिर गिबीर ठेवायचे, लेकरासाठी एखादी काही जनरल नॉलेजची स्पर्धा ठेवायची, असं माझं म्हणणं होतं. तर तुम्ही येऊन जाऊन आणता त्या मिरवणुकीवरच कवाय बी.
बरोबर आहे तुमचं, पण ते रोगनिदान शिबिर घ्यायले ते डॉक्टर लोक बोलावं लागते, तर रक्तदान शिबिर घ्यायचं असेल तर त्याला बोलावं लागते, तर काही पैसा खर्च करावा लागते. हं?
हो ना, मग ते का तुमची मिरवणूक का फुकटात होते का? त्याची वर्गणी करता तुम्ही, तशी मग याची वर्गणी करू.
बरोबर आहे झ्यागो बाबा म्हणते ते. पहा, झ्यागो बाबाच्या बोलण्याचा विचार करा जराशे.
मग एक काम करू ना आपण, हां, आपल्या आता भोवतालल्या जी शाळा आहेत, म्हणजे आपल्या केंद्रातल्या जे शाळा आहेत, त्या केंद्रातल्या शाळेवर आपण सामान्य ज्ञान परीक्षेचा पेपर ठेवू शिवजयंतीच्या निमित्तानं. आणि त्याच्यातून मग त्याले जे पास होतील लेकरं किंवा बक्षीस मिळवतील, असे 1 2 3 4 असे प्रथम क्रमांक मिळवतील, त्याले मग काही बक्षिसं ठेवू आपण.
जमते ना तसं, जमते ना. हो, ते ठेवू आणि मग संध्याकाळची मिरवणूक काढू. कसं म्हणता मग झांगोबा, म्हणणं आहे तुम्हाला सांगा. हो, असं असेल तर माही काही म्हणणं नाही, पण बाकीच्या ह्याच्या मत घ्या तुम्ही. गणपत आबा असन, सीताराम आबा असन, यायचंही मत घ्या.
काय हरकत नाही ना, काय हरकत नाही ना. म्हणजे जरासं चांगलं कामही होते, मिरवणूकही होते आणि सर्वच होते.
चालते ना असं, चालते चालते. हो, बरं होते असं, बरं होते. मी सांगतो माझ्या मित्राला येते.
आणि आपल्याला ते कार्यक्रम बी घ्यायचा, त्यासाठी झेंडे असतील ना, बॅनर असन, आणखीन काही ते आपल्या तिथे सौंदर्यीकरण काही करावं लागेल आपल्याला, पुतळ्याजवळ साफसफाई करावं लागेल, तर त्यासाठी आपल्याला काही श्रमदान करावं लागेल ना. त्याची काही काळजी नका करू, आम्ही सगळे पोट्टे पोट्टे ते स्वच्छता आहे ते करतो, तशी स्वच्छता आहेच तिथे, तर तुम्ही त्याची काही काळजी नका करू.
मग ते मिरवणूक गिरवणूक काढायची तर मग ते डीजे हे ते त्याच्यासाठी आपल्याला वर्गणी करावं लागेल. हां, मिरवणूक काढा, पण त्या मिरवणुकीत माय काय म्हणणं आहे, जे थोर पुरुषाचे गाणेच वाजवा फक्त तुम्ही. हां, कोणत्याही महापुरुषाचे वाजवा, पण थोर पुरुषाचेच गाणे वाजवा. असे पिक्चरचे आणि हे ते गाणे काही त्यात वाजवू नका.
हो, मान्य आहे, मान्य आहे, आम्हाला मान्य आहे.
आणि आणखीन जर झालं तर मग ते आपण हे करू, काय म्हणते ते, जरासं काहीतरी खिचडी म्हणा, नाही तर मग काही बुंदी म्हणा, ते वाटपाचा थोडासा कार्यक्रम ठेवू आपण. म्हणजे एक एक डोना भरून, द्रोण भरून असं काहीतरी आपण ठेवून देऊ.
पाहू ना, ते ॲडजस्ट झालं तर करून टाकू ते, पण आता हे महत्त्वाचं आहे आपलं. हे स्पर्धा आपण जिल्हा परिषद शाळेतल्या शिक्षक लोकांना भेटू, जे असते तर त्याची सल्ला घेऊ त्यासाठी, आणि ते स्पर्धा घेऊ. हे आपली हे यंग ब्रिगेड आहेतच, याच्या मदतीने आपण ते कार्य करू आणि संध्याकाळची मिरवणूक, दिवसभर आपले असे कार्यक्रम चालले पाहिजेत.
हो, बरोबर आहे ना, बरोबर आहे. दिवसभर कार्यक्रम चालते तर, पण त्या दिवशी जर सुट्टी असेल तर ते पेपर आदल्या दिवशी घेऊ, नाहीतर मग दुसऱ्या दिवशी घेऊ मग. तर त्यासाठी आपल्याला आता ते मोबाईलच्या माध्यमातून त्याची जाहिरात हे ते करावं लागेल. आता हे पोट्टे तर बात करतात मोबाईलवर जाहिरात त्याची.
म्हणजे कसं आहे, या माध्यमातून आपल्याला आपल्या गावचे, आपल्या परिसरातल्या गावचे पोट्टे आपल्याला स्पर्धा परीक्षेकडे वळवणं आहेत, जनरल नॉलेजच्या इकडे वळवणं आहे, त्याले पेपर कसे सोडवायचे हे समजलं पाहिजे. तर ते आपण आता या माध्यमातून करू.
जानकीराम भाऊ, बरोबर आहे तुमचं, 100% बरोबर आहे.
तर मग आता उद्या पाहिजे आपण सगळ्यांना असं वर्गणीसाठी फिरू, यासाठी काहीतरी पैसा लागणारच आहे. वर्गणीसाठी फिरू, वर्गणी जमा करू. आता इथे प्रत्येकातला एक एक जण इथे आलेलंच आहे मीटिंगले, तर प्रत्येकाने आपला हे समजलं स्वरूप कसं काय आहे. यासाठी काही ना काही पैसा लागते, म्हणून वर्गणीसाठी फिरायचं आणि काही पैसा गोळा करायचा आणि त्या माध्यमातून आपल्याला आता हे कार्य पार पाडायचं.
हो, पैसा तर लागतेच ना, पैसा तर लागतेच ना. आणि एक परी लोकांना म्हणा बा, तुम्ही कवा हिशोब विचारा, एक न एक पैशाचा आम्ही तुम्हाला हिशोब देतो.
हो, बरोबर आहे ना. यातले काय आपल्याला खायचे नाही, उरवायचे नाही. हे आलेला पैसा सगळा असा वापरायचा, उलटे आपल्या जवळचे गेले चालतील यातनी.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे ना. जे आता करते त्याला काही ना काही झीज द्यास लागते, झीज पडतच असते.
अशा प्रकारे मग आपल्याला शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा जो कार्यक्रम आहे असा आगळ्या वेगळ्या पद्धतीने पार पडायचा. बाकीच्या गावातल्या लोकांना पण याचा आदर्श घेतला पाहिजे, असा आपल्याला कार्यक्रम पार पाडायचा.
नाही, मस्त कल्पना आहे, मस्त कल्पना आहे जानकीराम भाऊ, जोरदार आहे.
बरं बरं, मग आता उद्या पहाटपासून आपण कामाला लागू आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मस्त उत्साहानं साजरी करू.